वीरचे पप्पा गावाला गेलेत, भाऊबीज उद्या असल्यामुळे. पण वीर काही झोपत नाही बेडरूममध्ये सतत. त्याला असं वाटतं माझे पप्पा दरवाजा उघडून येतील. आमचं लेकरू काही झोपत नाही आहे. वीरू, वीर इकडे बघ. वीर झोप येत नाही? 1 वाजलेत रात्रीचे. ए वीर, हं? पप्पा उद्या येणार आहेत गावावरून उद्या. उठ ना झोपायला वीर. काय होतंय? उठ रे बाळा. इथं कसं झोपणार तू बेडवर? चल उठ रे पिल्लू. ए हिरो, ए सोना बॉय, उठ लवकर. बघू, म्हणजे बाबूला करमेना ना त्याचे पप्पा नाहीत म्हणून. बघू, चल उठ बेडवर, चल उठ लवकर. नाही उठणार ना, जाऊ देत, चला मी पण जाते मग खाली. वीर, हे वीर, 1:30 वाजलेत रे. हां, कधी झोपणार तू? कधी झोपणार? ए चला मी जाते खाली, तुला ना झोपायचं नाही झोपायचं तर मी जाते खाली. हां, अंधार झाला आहे, 1:30 वाजलेत रात्रीचे. त्याचे नखरे इकडून तिकडं, खालून वर, वरून खाली उड्या मारतोय. आणि आत्ता बघा असं येऊन बसलाय वरती. पप्पांशिवाय झोपत नाही हिरो. चल दादाकडे जाऊ, दादा आहे आपल्या बाहेर. चल दादाकडे जातोय का? शोकस्थ प्राणी, किती शोकात जायचं असतं रे, किती शोकात जायचं असतं. हां, क्युटी पाय, क्युटी पाय. चला मी जाते बाबा, दादाकडे जाते माझ्या आणि दीदीकडे पण जाते. जाऊ का? चला जाऊ का मी? वीर तू एवढा फिरलाय का? एवढा फिरलाय तू? हां चल उठ, हॅप्पी पाडवा करायला उठ लवकर.
तुला बप्पा लावायचे ना?
उठ लवकर.
बप्पा लावायचे का नाही सांग, तिकडं बघ मग.
उठ, पप्पांना करायचं हॅप्पी पाडवा, उठ लवकर.